हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी ताक केले बरं का. त्या ताकापासून मी तुम्हाला आंबील करून दाखवते नाचणीची. आता हे ह्याचे ह्याच्यामध्ये ताक अर्ध घेतले, पाणी अर्ध घेतलं. तुम्हाला आंबट आवडत असेल तर आंबट करा बरं का. हे नाचणीचं पीठ आहे, मी नाचणीचं पीठ दळून आणलं होतं. त्या नाचणीच्या पिठाची आंबील खूप पौष्टिक असते बरं का. ह्याच्यामध्ये तूप टाकून तुम्ही साखर घेऊन तुम्हाला जशी आवडेल तशी खा. आता हो काही चांगली उकळू देते. ह्याच्यामध्ये जिरे, मीठ आणि नाचणीचं पीठ टाकलं, त्याला चांगलं उकळू देते. आणि चांगली उकळली की जास्त जाड करायची ना, जास्त पातळ करायची नाही, मध्यम करायची. आणि त्याच्यामध्ये थोडं तूप घ्यायचं आणि प्यायचं. तुम्हाला तूप आवडत नसेल तसं नसेल तर स्किप करा बरं का. आता हे चांगली उकळती, चांगली उकळली, त्याला खूप चांगलं शिजवायचं बरं का. जवळजवळ अर्धा घंटा ते वीस मिनिट ते अर्धा घंटा शिजवायचं चांगलं. ते पीठ आतलं चांगलं शिजलं नाही तर मग ते चांगली लागत नाही आंबीला. चांगली लागावी लागते आंबील, स्वादिष्ट लागावी लागते, पौष्टिक असते. हे हिमोग्लोबिन वाढतं ह्याच्याने, कंबरदुखी, मानदुखी, पाठदुखी सगळं कमी होते. ह्याचे लाडू चांगले होते, ह्याची इडली चांगली होती, ह्याचे डोसे चांगले होते, ह्याचे थालपीठ चांगले होते. आपण काही पण करून खाऊ शकता बरं. आता हे चांगली उकळायली, मी बारीक करते आणि बारीकवर छान शिजवायचं हे. आता हे बघा, ह्याला दहा मिनिट झाले शिजताना, आणखीन याला पंधरा मिनिट शिजवणार आहे, अर्धा घंटा शिजवायचं चांगलं. चांगलं पीठ शिजलं की पोटाला पण पचते आणि खूप टेस्टी लागते बरं का ते चांगलं शिजल्यावर. आता हे शिजायली बघा, आणखीन याला पंधरा मिनिट ठेवणार आहे उकळायला. आता हे का आंबील शिजून छान तयार झाले बरं का. आता हे गार होईल तशी तशी जाड पडते. आता गार झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. जवळजवळ अर्धा घंटा शिजवलं आहे. इतकं छान सुगंध यायला आहे ना ह्याच्यामध्ये जिरा टाकलेला. तुम्ही जिरा टाकू शकता, थोडा ओवा टाकू शकता, थोडी बडीशेप टाकू शकता, आपल्या आपल्या आवडीवर आहे काय टाकायचं ते. माझ्याकडे जिरा आवडते म्हणून मी जिरा टाकला. आता हे गार झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. आता हे का हे गार झाली, अशी छान गार झाली बरं का. असं सर्व करायचे आणि प्यायला द्यायचं. गार झालं की प्यायचं, गरम झालं गरम प्यायचं नाही बरं का. माझी जर ही नाचणीची आंबील तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही नाचणीची आंबील कशी वाटली. शेअर करा. धन्यवाद.